नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. Indian police Mitra Bharat संस्थेच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या अधिकृत प्रतिनिधीपदी महेश कांजर यांची नियुक्ती. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इंडियन पोलीस मित्र भारत या संस्थेच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या अधिकृत प्रतिनिधीपदी श्री महेश कांजर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती संस्थेच्या केंद्रीय समितीच्या सहमतीने करण्यात आली असून महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड आणि सचिव व समन्वयक ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या स्वाक्षरीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली आहे. यावेळी महेश कांजर यांना संस्थेच्या हेड ऑफिसमधून ओळखपत्र आणि इंडियन पोलीस मित्र भारत या नावाचे जर्किंग प्रदान करून औपचारिक कॉन्व्होकेशन करण्यात आले. हा मानाचा सोहळा सामाजिक कार्यकर्ते श्री संदीप सरदेसाई आणि संस्थेचे अधिकृत प्रतिनिधी श्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते पार पडला.
आज आपण इथं इंडियन पोलीस मित्र या संघटनेच्या वतीनं आज आपले महेश कांजर सर यांची जॉईनिंग केलेलं आहे. की समाजाचा दुवा म्हणून की समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे ही भूमिका ठेवून आज महेश सर आमच्या या संघटनेला, मित्र संघटनेला ही जॉईन झालेले आहे. खरोखरच ही भूमिका पोलीस आणि समाज याच्यातील एक दुवा किंवा या संघटनेच्या मधला एक दुवा म्हणून आपण कार्य करता. तुमच्या कार्यासाठी आमच्या इंडियन पोलीस मित्र या संघटनेच्या वतीनं धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रसंगी श्री महेश कांजर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की इंडियन पोलीस मित्र भारत या संघटनेच्या माध्यमातून पोलीस आणि सामान्य जनतेतील दुवा बनून काम करणे ही माझ्यासाठी अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे.
महेश मारुतीराव कांजर, राहणार रायनपुरी चौथी गल्ली. आपला स्वतःचा ड्रायव्हिंग स्कूलचा बिझनेस आहे रायनपुरी चौथी गल्लीमध्ये. त्यानंतर मी अभिनेता पण आहे मराठी पिक्चरमध्ये. माझे इंडियन पोलीसमधून हे कार हे झाल्यामुळं तर राठोड साहेबांचा हे करायचं आहे. राठोड साहेबांच्या माध्यमातून इंडियन पोलीस मित्र यांची आणि पोलीस आणि जनता यातले दुवा एक एक दुवा करून एकत्र करून आपल्याला असं काय समाज समाजासाठी चांगले कार्य करायचं आहे, चांगलं ओळख करून ओळख करायची आहे, चांगलं काम कार्य करायचं आहे, यासाठी मी प्रयत्न राहीन. त्यानंतर माझे आम्ही मराठी पिक्चरमधले जे सिने सिनेकार अभिनेता आहेत, त्यानंतर लेडीज आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचा सुद्धा सहभाग राहील यात. पोलीस.
पोलीस मित्र भारत ही संस्था डी एस राठोड फाउंडेशन आणि मार्शल योगा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने चालवली जाते.
पोलीस आणि नागरिक यांच्यात विश्वासाचे नाते अधिक घट्ट व्हावे या उद्देशाने संस्था कार्यरत असून विविध उपक्रमातून समाजसेवेचे मोलाचे कार्य सातत्याने केले जात आहे. नवीन नियुक्त प्रतिनिधी श्री महेश कांजर यांना त्यांच्या पुढील सामाजिक वाटचालीसाठी इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.